Friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, काळजी घ्या त्याची परिवाराची. चला, आत्ता 4 वाजत आहे, 3:45. थोडा आराम करत होती रुही आणि मी. बघा रुही कुठे आहे बाजी? रुही हा बघा आमची रुही आता तिला चहा, ब्रेड टोस्ट, बिस्किट वगैरे पाहिजे आहे. चला आता मी चहा बनवत आहो. काय पाहिजे बाळा? काय? बिर्ला जासूस. तू स्टडी कर ना थोडीशी, चल ना. हा मग बिर्ला जासूस पाहायचं. तू स्टडीच नाही करत बाळा. चला आता मी चहा तयार, ए तसं गॅसला हात नाही लावायचा, बनवत आहो. आहेत आम्ही इटलापूरवरून आशूकडून. त्याचं पाहतो, त्याच्यातले काही खराब असतील ते काढून याचं लिंबू चिरून लोणचं घालून घेते आता. चला घरी खायसाठी, कारण लिंबाचं लोणचं संपलं आहे आमच्याकडचं. हां, अर्धे कापते आणि अर्ध्याचा रस टाकते त्याच्यामध्ये, त्यावेळेस टिकतात भरपूर दिवस. मी आता आमची रुई चाय खा, चाय आणि तोस तिला हा पाहिजे. आम्ही ब्लॅकच चाय पितो, अद्रकवाली गुळाची.
पाहिजे मला.
चला. काय ग?
चावता नाही येत ते मला.
चला चायवाले चायवाले, रुई म्हणते चायवाले चायवाले म्हणा.